तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे भावनो स्वागत करतो भावनो. व्हिडिओ भावनो बरेच दिवसानंतर येतोय. ज्यांनी ज्यांनी सर्वांनी मला वाढदिवसानिमित्त भावनो ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यात त्यांच्या सर्वांचा मी आभारी आहे भावनो. ओके, असेच प्रेम आपले कायम असू दे तुमच्या भावाशी भावनो. ओके, मी सदैव तुमच्याशी भावनो राहीन, त्यासाठी भावनो नक्की आम्हाला तुम्ही सपोर्ट करू शकता. ओके, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचा. आजचा जो व्हिडिओ असणार आहे भावनो, आता लग्नाचा सीझन येत असल्याकारणाने तुम्हाला एकदम कडक अशी जसं की ऑर्डर येण्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक कडक असं बॅनर डिझाईन केलेलं आहे. सोशल मीडिया बॅनर डिझाईन वेडिंगच्या इन्व्हिटेशन व्हिडिओ कार्ड ऑर्डर येण्यासाठी. ओके, जे पिक्सल लॅब व पी एच डी फाईलवरती असणारे भावनो, पी एच डी व पी एल पी फाईलच्या दोन्ही लिंक तुम्हाला भेटणार आहेत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सेपरेट सेपरेट, त्यासाठी सेम पासवर्ड असणार आहे जसा म्हणजे प्रत्येक व्हिडिओना असतो, लक्षात ठेवा. ओके, जरी तुम्हाला पी एल पीवरती मी व्हिडिओ असेल तरी फोटोशॉपची पण पी एच डी मी तुम्हाला देणार आहे. पी एल पीमध्ये पण सर्व ॲडेबल तेच असणार आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, तर इथे बघू शकता इमेज साईज असणार आहे भावनो. लवकरच आता आपले भावनो इलेवन के म्हणजे अकरा के होत आलेले आहेत भावनो मित्रपरिवार, त्यासाठी लवकरात लवकर सपोर्ट करा भावनो पूर्ण, जेणेकरून आपले लवकर वीस के ट्वेंटी के म्हणजे पूर्ण होतील. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता साईज असणार आहे भावनो. साईज जास्त काही आता बोलत नाही मी भावनो. ओके, साईज बघू शकता वन झिरो एटी थ्री आणि हाईट असणार आहे बाराशे ऐंशी. ओके, ही साईज आपण ठेवलेली आहे. तुम्हाला दिसत स्क्रीनवरती व्हाईट कलरचा बॅकग्राऊंड आहे, पूर्ण ॲडेबल भावनो आहे, ज्याच्यामध्ये जे फॉन्ट यूज केलेले आहेत ते सर्व तुम्हाला भावनो सर्व मी सांगणार आहे कोणते कोणते यूज केलेले आहेत ते. ओके, इथे बघू शकता लेअरमध्ये मी जे जे ॲड केलेले आहे मटेरियल तुम्हाला दिसत असेल कडकमध्ये भावनो. ओके, पासवर्ड तीन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये आहेत, लक्षात ठेवा. इथे बघू शकता एक बॅकग्राऊंड आपण क्रिएट केलेला आहे. हा बॅकग्राऊंड आपण काय केलेला आहे, पिंटरेस्टवरती जायचं भावनो. पिंटरेस्ट एक नाव कडक अशी भावनो साईट आहे ज्याच्यावरती तुम्हाला पाहिजे ते बॅकग्राऊंड भेटेल, पाहिजे ते, जसं की डिफॉल्टली तुम्हाला शोधायची पण गरज नाही, फक्त वरती जर बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं तर बरेच सारे येतील. जो तुम्हाला चांगला वाटेल तो घ्यायचा, त्याला थोडासा फोटोपिया किंवा आपला जो जसं की पिक्सार्ट तुम्हाला माहीत असेल त्यामध्ये जायचं. फक्त एवढंच की क्वालिटीमध्ये भेटत नाही, क्वालिटीमध्ये नाही भेटत, त्यामुळे काय करायचं त्याला थोडासा एकदम ब्लरचा इफेक्ट मारायचा. म्हणजे ब्लरचा इफेक्ट मारला ना की एकदम आपली क्वालिटी आपली कडक होऊन जाते. आणि थोडं ब्राईटनेस वगैरे जरा खेळायचं, खेळल्याच्यानंतर तुम्हाला एकदम काय होईल, कडक बॅकग्राऊंड होईल. एवढी डीपमध्ये माहिती तुम्हाला कोणच सांगत नाही, जे की एकदम क्लासमध्ये सांगतात, लक्षात ठेवा. क्लासमध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल ज्या टाईपमध्ये मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय, लक्षात ठेवा. ओके, जे क्लासमध्ये तुम्हाला शिकवत आहेत. त्याच्यानंतर हे झालं बॅकग्राऊंड. त्या बॅकग्राऊंडला आपण काय केलेलं आहे, हे जे तुम्हाला त्याचं सगळं वेडिंगचे वगैरे जे दिसत आहेत, ओके, सर्व जे जे ॲड केलेले आहेत आपण जसे वाकडे तिकडे, ओके, तुमच्या मराठीच्या भाषेमध्ये सांगतोय. ओके, त्याच्यानंतर ते काय केले तर आपण तुम्हाला इथे दिसत असतील, त्यांना काय करायचं आहे, मी ते नंतर मर्ज केलेत. म्हणजे जेव्हा बॅकग्राऊंड घेतलेला आहे, जेव्हा मी सर्व एक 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 पत्रिका वगैरे ॲड केलेल्या आहेत. ओके, ट्वेंटी फोर. तर इथे बघू शकता जे सर्व ॲड केल्याच्या नंतर जेव्हा ते सर्व ॲड झालेत, म्हणजे जेवढे मला वाटले की हां एवढे एवढे पत्रिका आता ॲड झालेल्या पाहिजेत, त्याच्यानंतर ॲड झाल्याच्यानंतर जेवढी जागा रिकामी राहिली त्यांना मी सगळ्यांना मर्ज केलं आहे. मर्ज केल्याच्यानंतर जे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतंय त्या बॅकग्राऊंडला आपण काय केलं आहे, दोन्ही मिळून एक कंबाईन केलेलं आहे, जेणेकरून तो एक बॅकग्राऊंड जास्त क्रिएट झालेला आहे. तो बॅकग्राऊंड आपल्याला दिसणार पण नाही आहे, लक्षात ठेवा. त्याच्यावरती अजून मटेरियल आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता दुसरी लेअर, ही दुसरी लेअर तुम्हाला दिसत असेल. ओके, काय केलेलं आपण थोडा खाली फ्लॅगसारखा म्हणजे अर्धा कटआउटमध्ये आपल्याला जे माहिती लिहायची आहे, जसं की आकर्षक डिझाईन करून मिळतील किंवा तुमचा mobile number, contact number, okay, संपर्क क्रमांक तुम्हाला इथे खाली लिहिण्यासाठी आपण काय केलं, इथे बघू शकता ब्राऊन कलरची आणि प्लस एक व्हाईट कलरची कॉन्ट सॉरी कॉन्टर नाही म्हणू शकत, बॉर्डर बनवू शकतो. ओके, कारण की कॉन्टर ही कोरल ड्रॉ तुम्हाला माहीत असेल, तिकडं कॉन्टरचा वापर असतो म्हणजे बॉ बॉर्डर, लक्षात ठेवा. ती आपण बॉर्डर इथे व्हाईट कलरमध्ये ठेवलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामधला मग जर बॉर्डर काढ काढायची असेल ना तर सिम्पल काढून दाखवतो, एकदम कडकमध्ये बघू शकता. इरेजमध्ये जायचं, इथे बघू शकता, त्याला पहिलं सिलेक्ट करायचं त्या लेअरला, लक्षात ठेवा. कोणती पण जर काम करत असेल त्याला सिलेक्ट करायचं आहे, त्या जागेवरती सेट करायचं आणि हा जो मधला पोर्शन आहे त्याच्यावरती येऊन इथे इरेजर कलर म्हणून आहे, लक्षात ठेवा. जर सेम एक म्हणजे इथं बघू शकता, आता मी काय केलं व्हाईट कलरला इथं सिलेक्ट केलेलं. ओके, तर इथं व्हाईट कलरचा जो होता तो एकदम कडकमध्ये रिमूव्ह झालेला आहे. ओके, बघू शकता तुम्ही कोणताही कलर काढू शकता आणि त्याला बॉर्डर वगैरे देऊ शकता. ही झाली. त्याच्यानंतर पुढे हे बघू शकता, हे मी पी एन जी केली आहे, तुम्हाला दिसत असेल. जर पी एन जी नसती केली, तुम्हाला मी सर्व जर एक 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 म्हणजे सेपरेटेबल दिले असते तर त्याची भावना एकदम कडकमध्ये ब बरीच अशी फाईल मोठी झाली असती. ऑलरेडीच फाईल झिप फाईल मोठी आहे, तुम्हाला माहीत असेल जेव्हा तुम्ही डाउनलोड केली असेल. ओके, इथे बघू शकता, त्याच्यामध्ये बघू शकता एक दोन तीन चार पाच असे जवळजवळ पंधरा ते म्हणजे पंधराचे पंधरा प्लस अशा पी एच डी फाईलचे जे जे आहेत डिझाईन, ओके, ते सर्व आपण याच्यामध्ये ॲड केले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. त्याच्यानंतर हे जे डिझाईन आहेत त्या डिझाईन ॲड केल्याच्यानंतर मी जागा बघू शकता, तुम्हाला दिसते बॅकग्राऊंडला किती जे एकदम सेट केलेलं आहे बॅकग्राऊंडमध्ये, त्यामध्ये तुम्हाला ते एकदम ओव्हरलेगच दिसून येतील. ओव्हरले कसं करायचं, सिम्पल त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर इथे ऑपोजिटवरती क्लिक करायचं. ऑपोजिट क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता त्याची जी ऑपोजिट क्लिक कमी केली ना तर त्याची काय होते, ती ओव्हरले ओव्हरलेमध्ये जो बॅकग्राऊंड असतो त्याच्यावरती मर्ज होऊन जाते, लक्षात ठेवा. बस एवढंच आहे या व्हिडिओमध्ये, लक्षात ठेवा. जे जे आहे ते सर्व समजावून सांगतो तुम्हाला. इथं बघू शकता त्याच्यानंतर जो मॅटर आहे लक्षात ठेवा. ओके, आपला जो मॅटर करतो तो महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. त्याच्यावरती क्लिक करायचं. इथं बघू शकता आता मी काय केलेलं आहे तुम्हाला दिसत असेल, हळदी व कुंकूमचं जे काही पी एन जी आहे, ओके, ते आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. Okay, seventy two. त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर सेम पी एन जी आहे, म्हणजे लक्षात ठेवा. मी आता याला ना इथे बघू शकता, आपण जेव्हा लेअरमध्ये जातो ना तेव्हा त्याला क्लिक करूया.
सेम आहे हेच. ओके, इथे बघू शकता हे जे आहे तुम्हाला दिसते वरती, तुम्हाला दिसत असेल. ओके, इथे बघू शकता बा म्हणजे जसं की पी एन जी आहे लग्नाच्या निमित्त तुम्हाला माहीत असेल. ओके, जे की मंडवले वगैरे जे काही असतील ते त्याची व्हाईट कलरची पी एन जी तुम्हाला दिसते, ती आपण काय केलेली आहे त्याच्यामध्येच क्रॉपमध्ये आहे. ओके, इथं क्रॉपमध्ये जायचं, इथे बघू शकता मी दोन्ही मिळून एकच दिलेलं आहे, त्याला मी क्रॉप करून तेवढं सेट केलेलं आहे वरती. ओके, त्याच्यानंतर हे झालं सर्व पी एन जी ॲड करण्याबद्दल. त्याच्यानंतर वरती खाली बघू शकता एक पट्टी घेतलेली आहे, पट्टीला ओव्हरले कलर प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, आता इथं बघू शकता हे टेक्स्ट बघू शकता, आकर्षक लग्नपत्रिका व व्हिडिओ, जशी तुम्हाला डिझाईन मी प्रोव्हाइड करतो सेम तीच डिझाईन आपण काय करतोय इथे बघू शकता पिक्सल लॅबमध्ये कशी क्रिएट करतोय त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवतोय, कारण की तुम्हाला पण समजलं पाहिजे की भावांनो व्हिडिओ कसा येणार आहे. ओके, म्हणजे कसा आहे, काय केलेलं आहे त्यामध्ये, कोणते इफेक्ट. आता या टेक्स्टला जर तुम्हाला क्रिएट करायचं असेल, तुमच्या जर कोणताही फॉन्ट असू दे, सिम्पल फॉन्ट ॲड करायचा, काय काय टेक्स्टला ॲड करायचं इथे बघू शकता. सिम्पल इथं काय करायचं, कलरमध्ये जायचं, कलरमध्ये गेल्याच्या नंतर तुमच्या पिक्सल लॅबमध्ये डिफॉल्ट कलर असेल, डिफॉल्ट कलरमध्ये इथे बघू शकता ऑरेंजच्या बाजूला एक कलर आहे, म्हणजे हळदीचा कलर तुम्हाला दिसत असेल. ओके, गडद पिवळा. ओके, त्या त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर त्याला क्लिक करायचं, क्लिक केल्याच्या नंतर थोडं पुढे यायचं, शॅडोच्या बाजूला बघू शकता एंटर शॅडो, म्हणजे आतल्या बाजूला शॅडो येणार आहे. एंटर शॅडोवरती क्लिक करायचं, एंटर शॅडोवरती केल्याच्या नंतर डिफॉल्ट येलो तुम्हाला इथे दिसेल, इनेबल करायचं. केल्याच्या नंतर इथे बघू शकता हा जो येल्लो तुम्हाला दिसत असेल, ओके, जो की बघू शकता तुम्हाला दिसतोय, मी इथे दाखवतोय, त्याला क्लिक केल्याच्या नंतर त्याच्यावरती काय करायचं, थोडंसं त्याची जे काय असेल ते इथे बघू शकता ब्लर ब्लर रेडियन्स कमी करायचं, ऑफसेट वगैरे वन आणि ऑफसेट वाय थ्री ठेवायची, लक्षात ठेवा. ओके, ही सेटिंग करा. केल्याच्यानंतर थोडा जर इम्बोज करू शकता इम्बोज करा, जर इम्बोज नाही केलं तर काय होईल, मी तुम्हाला इम्बोज करून का प्रोव्हाइड करतोय, जर की कारण की त्याचा जो लुक आहे ना कडक दिसावा म्हणून. ओके, आणि बऱ्याच जणांना ग्लिचसारखा प्रॉब्लेम येईल, तर ग्लिचसारखा प्रॉब्लेम येईल ना तर मी तुम्हाला एक इथे पी एन जी करून दिलेली आहे, इथं दिसायचं ही पी एन जी मी करून दिलेली आहे, तुम्हाला आता सांगितलं आहे जसं की. ओके, बघू शकता आकर्षक लग्नपत्रिका. ओके, तर ही जी पी एन जी आप तुम्ही ॲड करू शकता. ओके, मी त्याला ऑफ करून ठेवतो. त्याच्यानंतर पुढे बघू शकता आपण काय लिहिलेलं आहे, तयार करून मिळतील, तुम्हाला इथे दिसत असेल आकर्षक लग्नपत्रिका व तयार करून मिळतील. ओके, त्याच्यानंतर खाली आपण एक डॅश घेतलेले आहे, डॅश घेतलेले म्हणजे एक रेक्टँगलच घेतलेलं आहे. त्याच्या खाली बघू शकता Onkar Graphics Designer, हे जे आपण नाव क्रिएट केलेलं आहे ते आहे मराठीमध्येच आहे, बघू शकता एडिटेबल आहे, तुम्ही यामध्ये चेंज वगैरे करू शकता. तसेच जर तुमचे जर I D असेल, ईमेल I D वगैरे, म्हणजे सॉरी, जसे जर इंस्टाग्रामचे वगैरे I D, ते तुम्ही इथे खाली ॲड करायचे. माझे जर भावांनो पी एन जी मी ॲड केलेली आहे ते तुम्हाला दि-, दिसत असेल, ओंकार ग्राफिक्सचा लोगो वगैरे तुम्हाला दिसतोय यूट्यूब वगैरे चॅनलचा आपल्या, तर आपण काय केलं आहे ते आहे ते ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या जागेवर जर तुम्ही चेंज करून घ्या. साईडला बघू शकता कडक क्रिएटिव्हिटीसाठी आपण जे वाद्य म्हणून वापरतो त्यांची पी एन जी आपण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. ओके भावांनो, इथे कडक अशी डिझाईन आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, आकर्षक लग्नपत्रिका व्हिडिओ तयार करून मिळतील, social media banner design. Okay, forty four. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.